मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी बीड जिल्ह्यातून समोर येते आणि बीड जिल्ह्यातील एका आमदाराची ऑडिओ क्लिप एक सध्या व्हायरल होत आहे आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये खूप धक्कादायक अशी धमकी देण्यात आलेली आहे आणि तहसीलदाराला धमकावण्यात आलेलं आहे. माझ्या माणसाला जर काही अडचण आली, जर काही त्रास झाला तर महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यात कुठेही जातो तुला मी सोडणार नाही आणि तू माझी परमिशन न घेता तू बीड जिल्ह्यामध्ये कस काय आला म्हणून सुद्धा धमकावण्यात आलेलं आहे. आणि पुढे बोलत असताना बरेच काही त्यांची चर्चा झालेली आहे आणि ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे आणि ती ऑडिओ क्लिप आपण ऐकणार आहोत. यामध्ये त्या ऑडिओ क्लिपमध्ये नेमका तो आमदार बोलणारा नेमका आमदार कोण, त्याचं नाव आपणास ओळखायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे की या बीड जिल्ह्यामध्ये नेमकं दहशत कोण पसरवत आहे. आपण तीन महिन्यापासून पाहतोय की संतोष अण्णा देशमुख या प्रकरणापासून सरपंचांना देशमुख परिवाराला न्याय मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देश संपूर्ण समर्थन करत आहे की आरोपींना शिक्षा मिळाली पाहिजे, कठोरातली कठोर शिक्षा मिळावी यासाठी सर्वांनी लढा दिला. परंतु यातच आता तीन महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील राजकारणामध्ये भरपूर काही अशा राजकीय घडामोडी होत गेल्या. यामध्येच धनंजय मुंडेंना राजीनामा सुद्धा द्यावा लागला, कारण निकटवर्तीय वाल्मिक कराड असल्यामुळे धनंजय मुंडे सुद्धा यांच्या अडचणीमध्ये सुद्धा वाढ झाली. आणि यातच आता आमदारांनी जी दहशतीची भाषा वापरली होती बीड जिल्ह्यामध्ये, कोण दहशतीमध्ये राहते, कोणाचा दबाव किती आहे यावरती ज्यांनी ज्यांनी संभाषण केलं त्यांचीच आता एक कॉल रेकॉर्डिंग बाहेर येत आहे आणि त्या रेकॉर्डिंग मधून आपणास नक्कीच सर्व काही खुलासा होऊन जाईल. अगोदर आपण ती ऑडिओ क्लिप ऐकू, नंतर यावर आपण चर्चा करू, कारण या ऑडिओ क्लिपची पुष्टी आपले News Tadka Phadki चॅनल करत नाही आणि आमदाराचं नाव सुद्धा आपलं चॅनल घेणार नाही, कारण संपूर्ण काही यावरती खुलासा झाल्यानंतर संपूर्ण काही नावासहित बातमी दिली जाईल. सध्या आपण ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती जी प्रचंड व्हायरल होत आहे ती ऑडिओ क्लिप ऐका आणि नंतर यावर आपण चर्चा करू. अगोदर ती ऑडिओ क्लिप ऐका.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
अं, सर ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
तक्रार आली हो, मग त्याच्यात सुनावणी घेतो आणि त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित आहे साहेब त्याच्यात.
जिने डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही साहेब, त्यात तक्रार आलेली, चौकशी तर करावं लागेल ना सर.
तुम्हाला नाही नाही तुमचे तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का. तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना निकाली.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा, या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे.
सदरील कॉल रेकॉर्डिंग ऑडिओ क्लिपची पुष्टी आपलं चॅनल करत नाही. या रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच आपला सर्वांना समजलं असेल की या ऑडिओ क्लिपमध्ये कथित आमदार कोण आहेत आणि तहसीलदाराला धमकी देताना, सुनावणी करताना आमदारांची भाषा आपण सर्वांनी ऐकलेलीच आहे. बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख प्रकरण घडलं, खंडणीच्या मार्फत हत्याकांड झालं. यामध्ये बरेचसे काही गुन्हेगार जेलबंद झाले. त्यांना चार्जशीटमध्ये सध्या आता आरोपपत्र सुद्धा दाखल केलेलं आहे आणि बारा मार्चला सुनावणी सुद्धा होणार आहे पहिली. यामध्ये सुनावणीमध्ये सदरील पुरावे, बरेचसे काही फोटोज आणि व्हिडिओ सुद्धा पुरावे म्हणून सादर केलेले आहेत. यामध्ये नक्कीच त्यांना कोणती शिक्षा मिळते आणि यामध्ये नक्कीच कोण कोण सह आरोपी होतं ठरतं हे नक्कीच आपणास पुढील येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. परंतु यामध्ये जेवढ्यांनी उठाव घेतला त्यांचे आता जे काही वैयक्तिकरित्या जे काही त्यांचे आता पुरावे असतील, व्हिडिओज असतील, मारहाणीचे व्हिडिओ असतील, कॉल रेकॉर्डिंग असतील, हे आता बाहेर येत आहेत. तर नक्कीच यामध्ये एक शंका निष्पन्न होते, ती म्हणजे प्रत्येकाच्या पाठीमागे अंधार हा आहेच. कोणीही समाजाच्या बाजूने, समाजाच्या हेतूने, समाजाच्या कल्याणासाठी कोणीही यामध्ये सुपूर्त नाही असं सुद्धा दिसून येत आहे. आणि प्रत्येकाची दहशत, प्रत्येक नेत्याची, प्रत्येक आमदाराची, प्रत्येक खासदारांची दहशत ही महाराष्ट्रामध्ये आहे हे आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये दूध का धुला कोई नाही, दुधाचं दूध पाण्याचं पाणी जे म्हणणारे आहेत यामध्ये कोणी निष्पन्न होत नाही. यामध्ये संपूर्ण काही वेळात निघते ती म्हणजे जनता. नक्कीच या ऑडिओ क्लिप नंतर आपली प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय हा मिळाला पाहिजे यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने लढा दिलेला आहे. आणि जोपर्यंत जे मुख्य आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत सर्वांनी हा लढा धरून ठेवला तरच संतोष अण्णा देशमुख यांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण आपल्या मार्फत होईल आणि एक पुष्प संतोष अण्णा देशमुख यांना अर्पण केलं असं ठरेल. परंतु यामध्ये जर कोणी राजकीय षडयंत्र करून जर कोणी या तीन महिन्यामध्ये डाव केलेला असेल तर नक्कीच यामध्ये आता आपल्याला चित्र थोडंसं बदललेलं दिसतं, कारण दोन दिवसापासून आपल्याला वेगवेगळे प्रकरण बीड जिल्ह्यातील उघड होताना दिसत आहेत. नक्की हे प्रकरण उघड कोण करत आहे आणि सोशल मीडियावरती असे ऑडिओ क्लिप असतील, व्हिडिओ असतील, वर्षे असेल, दोन वर्ष असेल, नक्की बाहेर कोण आणतंय याचा अजून तपास लागलेला नाही. परंतु यामध्ये गुन्हेगार सर्वच आहेत असं आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच आपली प्रतिक्रिया या क्लिपवरती कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.